गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 17 सुटला. 17 मध्ये सुद्धा 5 गाड्या पळतायत. एक बाद झाला. इकडे चौघात लढत चालू आहे. 2 नंबरला सिंध, 3 नंबरवरती निगडी, 4 नंबरवरती ढोराळे, 5 नंबरवरती सुरली. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. मागं होताना मागणं ओव्हरटॅक केला आणि निकाल घेतला. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी ॲडव्होकेट निधी मॅडम शिंदो या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. विजय बैलगाडी मालक आपल्या बैलाची तेवढी नावं सांगून जा. वळवा 18. वळवा 18.